मी प्राची नितीन जावळे, मी साताऱ्यात राहते आणि मला म्हणजे एका ठिकाणी मी गेले होते स्पर्धेसाठी, तर त्यांनी एक ग्रुप तयार केला. तर तिथले म्हणजे ज्या ज्या स्पर्धा असतात ते ग्रुपवर पाठवतात आमच्या. तर मला तिथं कळलं की विचारक्रांतीची स्पर्धा आहे. तर मी आधी संपर्क साधला, म्हणजे की बाबा स्पर्धा कुठे आहे, काय आहे, सगळं म्हणजे हे केलं. तर मला असं म्हणजे कळलं की इथं आल्यावर म्हणजे येण्याच्या आधी तर खूप प्रवास झाला माझा, कारण मी सकाळी 7:30 वाजता काल निघले होते घरातून आणि 7 वाजता इथे पोहोचले. आणि पोहोचल्यानंतर मी म्हणजे असं एक पण कॉल असं ह्यांनी नाही की रिसीव्ह केला नाही. आम्ही दोन दोन मिनिटाला कॉल करत होतो की म्हणजे कुठं उतरू, काय करू. पण इथले म्हणजे जे आहेत ना सगळे कार्यकर्ते ते खूप चांगले आहेत. म्हणजे की युवा म्हणजे असं तरुण, प्रत्येक तरुण नागरिक इथला गावातला सगळेजण म्हणजे असं की आपलं काहीतरी कर्तव्य आहे की बाहेरून लांबून पाहुणे आलेत आणि आपण त्यांच्या म्हणजे पूर्ण व्यवस्था केली पाहिजे, सगळं करत होते. सकाळी पण आम्ही मंदिरात गेलो होतो आणि त्यावेळेस आम्हाला सगळे म्हणजे जे पाया पडण्यास येत होते ना मंदिरात, ते आम्हाला विचारत होते की बाबा चहा पाणी झालं का, की तुम्हाला चहा वगैरे मागू. म्हणजे इतकं भारी माणसं मी कुठं बघितले नाही. आणि मला एक अजून सांगावं वाटतं की सर आत्ता बोलले की ही गाव म्हणजे गावात एक स्पर्धा ठेवली ना, ही खूप भारी ठेवली, ते खरंच खूप चांगले, कारण की मोठ्या मोठ्या शहरातल्या स्पर्धेला लाजवेल याच्यापेक्षा म्हणजे याच्यापेक्षा असं इतकी भारी स्पर्धा इथे ठेवली, कारण प्रत्येकाचं नियोजन केलेलं आहे की खाण्याचं पिण्याचं नाश्ता वगैरे. आणि जे कार्यकर्त्यांनी ठेवलेलं आहे ना आतमध्ये की जे लांबून स्पर्धेसाठी आलेले त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था केली. तर राजपूत कुटुंबाचा एकदा आपण मी मनापासून आभार मानते की आल्यापासून प्रत्येकाला काय हवं काय नको हे त्यांनी बघितले आणि त्यांच्या कुटुंबांनी ना म्हणजे खूप सहकार्य केले आणि प्रत्येकाने असंच काही ना काहीतरी आपलं लाभावं म्हणून ह्यासाठी या कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतलेले, त्यासाठी जोरदार एकदा त्यांचे टाळ्या वाजवून आभार मानले पाहिजे. जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच बोलले की ते नवीन डायलॉग आले बघा, हार के आगे जीते, दुनिया की यही रीते, हार के आगे जीते. आज जरी आपण इथं प्रत्येक स्पर्धक जरी पण आपण हरलो ना तरी खचून जाऊ नका, प्रयत्न हा करत राहायचा असतो, कारण की आज ना उद्या पण आपल्याला यश येणारच आहे. आणि जे म्हणतात ना की झिजणारे हे चंदन होते आणि गंजणारे लोखंड होते, आणि जर आपण झिजलो तरच आपण पुढे चंदन होणार आहे. आणि कष्ट हे करत राहा, कारण की नितीन बानगुडे पाटलांचा एक डायलॉग आहे, ते असं म्हणजे नेहमी भाषणात म्हणतात की पहिले 5 वर्ष जर तुम्ही गाढवागत कष्ट केले तर पुढचे 50 वर्ष राजागत बसून जगताल. म्हणून मी म्हणजे प्रत्येकाने आपण तसं ठरवलं पाहिजे. आणि पहिले 5 वर्ष तुम्ही जर खरंच गाढवागत कष्ट केले तर पुढचे 50 वर्ष राजागत जगताल. आणि एवढं बोलते. आणि खरंच खूप भारी वाटलं की आपल्या माणसांमध्ये आल्यासारखं वाटलं की कालपासून एकदम भारी फील झालं. दुसरीकडे गेलं की असं अजिबात करत नाही. तुम्ही आला बघा तुमचं तुम्ही डबा आणून देणार, हे खा मस्त जेवण, स्पर्धेसाठी राहा आणि जायचं असलं जा, असं तिथं असतं. पण इथं तसं नाहीये, इथं आपल्या माणसात आल्यागत फील होतं एकदम. आणि जास्त काही बोलणार नाही. धन्यवाद.